सेतू समिती अंतर्गत असलेल्या डिजिटल अभ्यासिका येथील स्वच्छतागृह गेले पंधरा दिवसापासून बंद अवस्थेत असल्यामुळे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची गैरसोय होत आहे.
सेतू समिती अंतर्गत असलेल्या डिजिटल अभ्यासिका येथील स्वच्छतागृह गेल्या पंधरा दिवसापासून बंद अवस्थेत आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची होणारी गैरसोय ही महानगरपालिका प्रशासनास दिसत आहे की नाही? एकेकाळी अशोकराव चव्हाण यांच्या हातून उद्घाटन झाले त्यावेळी आम्हाला गर्व वाटत होता, पण आज आम्हाला या अभ्यासिकेची लाज वाटत आहे, अशी प्रतिक्रिया संतप्त विद्यार्थ्यांनी नमस्कार लाईव्हशी बोलताना दिली. वेळोवेळी जिल्हाधिकारी कार्यालय, महापौर व आयुक्तांना निवेदन दिली तरी देखील यावर काहीही फरक पडताना दिसत नाही. मोठे मोठे अधिकारी येणार असतील तर खूप चांगल्या सोयी स्वच्छता होतात. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना याविषयी बोलण्यातही सर्व विद्यार्थी उभे असताना अधिकारी आमचे म्हणणे न ऐकता आमच्याकडे दुर्लक्ष करून निघून गेले. नियोजित वेळ काढून येणाऱ्या अधिकाऱ्यांनी अवेळी येऊन पाहणी करावी अशी मागणी येथील विद्यार्थ्यांनी केली आहे. वरून सुरू झालेला पाऊस लक्षात घेता समस्या खूप वाढल्या आहेत. अशातच जर स्वच्छतागृहात पाणी नसल्याने खूप त्रास होत असल्यामुळे शेजारी असलेल्या शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहात गेले असता मुलींना तेथे सुद्धा उलटसुलट प्रश्न विचारत आहेत. महिन्याचे महिन्याला फी भरून देखील सर्व सोयी सुविधा मिळत नसल्याचे म्हणणे आहे. वॉशरूम प्रकरणी मुलींचे खूप हाल होत आहेत. परीक्षा जवळ आल्या आहेत. ओव्हरऑल शेड्यूल सर्व खूप महत्त्वाचं आहे. अशा वेळी आम्ही अभ्यास करायचा की हक्कासाठी लढा द्यायचा? आमच्यापैकी भविष्यातील कोणी I S, I P S, class one अधिकारी होणार आहेत. आम्ही काय शिकायचं या अधिकाऱ्यांकडून, असा प्रश्न उपस्थित करत यावर लवकरात लवकर उपाय काढून हे आमचे प्रश्न तातडीने सोडवण्याची मागणी यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी केली. आम्हाला अभ्यासक्रमामध्ये अडचणी कशा सोडवाव्यात व सामान्याच्या अडचणी न ऐकता मनमानी पद्धतीने कसे काम करावे याचे प्रशिक्षण महानगरपालिकेच्या वतीने आयोजित केले आहे का?
आम्हाला डिजिटल लॅबचे विद्यार्थी असून आम्हाला लाज वाटत आहे, कारण का अशी वेळ आलेली आहे. आज हे जर कोणते अधिकारी किंवा कोणते प्रशासन अधिकारी येत असतील तर इथले सेवक वगैरे साफसूफ वगैरे करून ठेवतात. त्यांना फक्त एकच विनंती आहे की त्यांना अचानक येऊन भेट द्यावी, त्या त्याच वेळेस लायब्ररीचं आपलं खरं रूप समोर येईल.
आपल्याला डिस्कशन हॉलमध्ये एक राऊंड टेबल देण्यात आलेला होता, तो फक्त कागदोपत्रीच राहिलेला आहे. आम्हाला डिस्कशन हॉलमध्ये फक्त चेअरवरती बसावं लागतं आणि जर आपण बघतो की लंच रूममध्ये जर जायचं असेल तर डबे कमी आणि उंदरं जास्त दिसतील आपल्याला तिथं.
आम्हाला खूप दिवसांपासून वॉशरूमचा प्रॉब्लेम येतोय. ब्लॉक असल्यामुळे सगळे इथले वॉशरूम नुसते बांधून ठेवलेले आहेत आणि त्याचा वापर काही करू देत नाहीयेत. बरं, आमच्याकडून महिन्याला अडीचशे रुपये फीस घेतात, पण त्याची पर्यायी व्यवस्थाही त्यांनी केलेली नाही.